चला तर आता दुपारचे 3 वाजलेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये. तर आता आम्हाला आज काढायचं आहे लसूण. तर आमची चिल्लर पार्टी सगळे आम्ही घेऊन जाणार आहे आज वावरामध्ये आणि लसूण काढायचा आहे.
दीदी पवन पण आलेले आहे. आता आम्हाला लसूण काढायचं आहे. पाहू आता लसूण कसं झालेलं आहे उन्हाना.
काढायला तर आलेलाच आहे तो, पण आता आम्ही झाले असं 15 दिवस तसं लसणाच्या वावरात पण गेलेलो नाहीये. तर सगळे म्हणत होते की आता लसूण काढायला आलाय आपला. तर चला आम्ही तुम्हाला आमचा लसूण दाखवते किती मस्त झालाय कांड्या किती नाही. चला बरं, चला चला सगळे.
चला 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 निघा.
हा, चप्पल घाला. ती काठी फेकत होती. तर बघा आम्ही आलेलो आहे लसणाच्या वावरामध्ये आणि झालं तर 15 दिवस तसे आम्ही इकडे चक्कर पण मारलेला नव्हता. तर आमच्या ह्याच्यात थोडंसं भरपूर गवत झालेलं आहे.
आमच्या लसणामध्ये गवत पण किती झालेलं आहे.
आपण खुरपलं तेव्हाच आलो होतो, त्याच्यानंतर आलोच नाही.
त्याच्यानंतर आलं नाही म्हणून तर एवढं गवत झालं.
तर हे बघा एवढले कांडे अशा आणि त्याला पाणी म्हणजे कंटिन्यू चालू होतं, त्याच्यामुळे जास्त गवत झालेलं आहे. आणि वल्ला आहे, थोडंसं खाली वावर वल्ला आहे ना, त्याच्यामुळे एकदम सोपा दौरायला काढायला, खुडत नाही काही नाही मस्त.
आणि आमचा लसूण काहीच पोचला नाही. कस काय?
एवढं काही पोचलेलं नाही तो, नाही तर आपल्या दरवर्षी कितकं बी चांगलं हे होत राहतं. आणि वावर पण चांगलं होतं, पण त्या गवतामुळे जरा थोडं हे झालं, नाही तर लय मस्त लसूण होता अगोदर. तर चांगलं बऱ्या प्रमाणात पोचलेला आहे म्हणा, काही नाही. वर्ष जाईन काढायला आपलं कसं बी लसणामध्ये. तर लसूण म्हणजे जर समजा याच्यात घ्यायचा म्हणला ना विकत तर लय पैसे लागते, त्यामुळं थोडंच्या घरच्या घरी जर केलं ना तर मग विकत घ्यायची काही गरज पडत नाही. आणि वर्ष बी काढायला जाईन आपलं एवढं लसूण आहे त्या पोलपर्यंत असं वाफ आहे. तिकडं ते गवत आहे थोडंसं, पण इकडं आहे चांगला. तर सगळे सगळे आले, दीदी सुद्धा आलेली आहे लसूण उपटायला. आणि पवन, पवन तुम्ही उपटू लागा ना, चला ना. बकरे चारते, बकऱ्या लसूण खाऊन घेते बरं का आपला सगळा. एक तर आधीच तर त्या बकऱ्या हे नाही,
आमचे पवन पण लय कामाचे, गायला पाणी पाहिजे ते बकरे सोडते, लय काम करते ते.
मग
लहान आहे म्हणाल पण लय काम करते त्यांच्या मानाने.
मामाच्या घरी आल्यावर ते जरा चांगलं जास्त काम करते त्यांच्या घरच्यापेक्षा.
उपटलं.
लेबर भरपूर आहे, त्याच्यामुळे पटकन होणार आहे आज लसूण. तर चला आपण लसूण पण काढून घेतलेला आहे आता. आणि बघा आपला एवढा लसूण झालेला आहे. तर आम्ही आता गोळा करून घेऊ राहिलो लसूण पूर्ण. आणि जो काही खुडलेला होता ना तो आम्ही एक घमील आणलं होतं, एवढासा खुडलेला आहे तो. कारण जेव्हा काही काही टायमाला एखाद्या ठिकाणी जर जास्त निब्बर वावर आला ना तर मग ते खुडून जात राहतो. तर आम्ही खुरपे ते बी आणलेलं होतं आणि लगेच ताबडतोब खुडलेला आहे का तो काढून घेतलेला आहे.
लसूण मस्त झाला, किती मोठा झाला.
किती मोठा लसूण झाला मस्त. इकडे नाही का काही?
ते तिथं आहे, ते तिथं कांदा ना.
तर बघा, आपला एवढा लसूण झालेला आहे आणि थोडंसं गवत बी झालेलं त्याच्यामध्ये. आणि हा लसूण आहे ना जास्त पोचला नाही बरं का, हे कारण आहे ना थोडं बारीक कांड्या राहिल्या, कारण हा लसूण आहे ना म्हणजे थोडा लेट झालेला होता लावायला.
हे जरा पित्रपाटामध्ये जर लावला असता ना तर मग जानेवारी फेब्रुवारी मध्ये काढायला येतो. आणि 4 महिने लसूण म्हणजे ठेवायला, 4 महिने नंतरच लसूण काढायला येतो, कारण की कांद्यापेक्षा लसूण जास्त लेट राहतो काढायला. आणि पित्रपाटामध्ये जर लावला असता ना तर एकदम मोठी कांडी झाली असती. आणि लसणाला खत फवारणी जर असली ना मग एकदम भारी येतो लसूण. पण आम्ही लसणाला काहीच नव्हतं केलं, म्हणजे खत पण नव्हतं टाकलं आणि फवारणी पण नव्हती टाकली, म्हणजे फवारणी पण नव्हती केली, तरी पण हे अशा आपल्या एवढ्या कांड्या झालेल्या आहे मस्तपैकी, म्हणजे त्या मानाने चांगलं झालेलं आहे. तर हा घरच्या घरी लावायचा लसूण
बरं आहे बा, म्हणजे विकत आणण्यापेक्षा बरं आहे ना घरच्या घरी. आणि तसा बी त्याला भाव पण लई आहे आता, आणि हा भरपूर असेल त्याचा बाजारभाव, काय माहिती आता आपल्याला कधी आपण गरजच पडत नाही ना.
200-300 रुपये किलो असेल लसूण. हा आपल्याला काही गावात नाही जात कधी, म्हणजे आणि तर नाही काही नाही. तर आता आमचा लसूण पण काढ्यात झालेला आहे, त्या मानाने चांगला निघलेला आहे, गवत पण चांगलं झालं त्याच्यामध्ये.
आणि लसणाचं कसं राहतं का तिकडं म्हणजे भाजीमध्ये ना एकदम मेन आहे जी अशी गोष्ट आहे का ती लसूण आहे.
हा
लसूण जर म्हणजे लसूण शिवाय भाजीच होत नाही. आपल्या रोज वापरण्यातली म्हणजे रोजच्या वापरण्यातली वस्तू आहे आपली का जी लागती म्हणजे लागतीच.
लसूण टाकला तरच भाजीला चव येते,
त्यामुळं लसूण आपल्या म्हणजे जीवनावश्यक वस्तू आहे आपल्या याच्यामधली. तर आपल्याला हे म्हणजे शेतकऱ्याला लागतं आणि जे सिटीत लोक राहते त्यांना तर म्हणजे विकत घेऊन खावं लागतं, तर त्यांची भरपूर अशी म्हणजे पंचायत होत राहते लसणानी. तर बघा एकदम मस्त असं आपलं लसूण झालं आहे. आता 2-3 दिवस वाळून द्यायचं आहे आपल्याला आणि जास्त उन्हात काही ठेवायचं नाही, जुड्या वगैरे करून बांधून ठेवायचं आहे. आणि जे आपल्या हे आहे का जी पात आहे का ही लसणाची, ही अशीच ठेवायची आहे, कापायची नाही काही नाही. आणि अशीच आपल्याला जुडी करून आणि मस्तपैकी बांधून ठेवायची
बांधून ठेवायची आणि चाळीला खायला पत्र्याला त्याला वरती बांधून ठेवायची, म्हणजे लसूण.
अशी मस्त
आणि लसूण जरा धुराखाली आला ना मग धुराना लसूण मरत राहतो, म्हणजे हा त्या धुराखाली बांधायचं नाही काही नाही, तर धुरापासून लांब बांधायचं दर्शी.
मरत होतो जास्त. फक्त धुरापासून धुरातून बाजूला ठेवावा लागतो. तर बघा एकदम मस्त असा लसूण झालेला आहे. तर बघा एकदम मस्त असा आमचा आज लसूण काढायचा नियोजन होतं. तर आपल्याला आता लसूण पण काढून झालेला आहे आणि आपल्या लसणाच्या वाफ्यात भरपूर असं गवत झालेलं होतं. तर आम्ही गवत पण एकदम काढून घेऊ राहिलो, कारण जनावरांची संध्याकाळची वैरण होईल असं भरपूर मस्त गवत झालेलं आहे आणि पाणी भरपूर होतं, त्यामुळं गवत पण चांगलं आलेलं आहे. याच्यामध्ये हिरवं हिरवं गार आहे आणि खूप दिवसानंतर जनावरांना हिरवा असं काही गवत खायला भेटणार आहे, कारण खूप दिवसांचं हिरवं काही नव्हतं, पण फक्त गिन्नी गवत आहे तर तेवढं थोडं थोडं टाकलं जातं आणि कुट्टी वगैरेच राहते जनावरांना. तर आज त्यांच्यासाठी मस्त हिरवं हिरवं गवत आम्ही मस्त गोळा करू राहिलो आता. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की आम्हाला सांगा की आमचा लसूण कसा निघाला, किंवा तुम्हाला जर काही वाटलं आमच्या लसणाविषयी तर तुम्ही आम्हाला सांगा का समजा लसणाला आपण कोणती फवारणी करतो किंवा काही असं अलग काही वाटलं तुम्हाला तर नक्की सांगा तुम्ही आम्हाला. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.